ओम साईराम. सर्वांना माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज मी कलिंगड मिल्कशेकची recipe शेअर करणार आहे तुमच्याबरोबर. मी आज कलिंगड मिल्कशेक बनवते, त्यासाठी मी घेतले 4 किलोचं टरबूज आहे. 4 किलोचे कलिंगड घेतलं आहे मी. ते व्यवस्थित मी त्याच्या कापून घेते, ते व्यवस्थित एकदम चांगलं त्याच्याशी बारीक बारीक फोडी करून घेते. त्याच्या बिया अलग करते मी, बिया अलग करून घेतल्या आम्ही. असे व्यवस्थित बारीक बारीक कापून घ्यायचे, म्हणजे दळायला व्यवस्थित दळलं जातं एकदम. त्यामध्ये मिक्सरच्या भांड्यात टाकून बिया अलग करायचे, म्हणजे एखादी बी राहिली तरी ती कचर कचर लागत बियामध्ये, त्याच्यामध्ये बी न जाता व्यवस्थित निवडून निवडून व्यवस्थित अलग करून घ्या. त्यामध्ये 4-5 चमचे साखर टाका. आणि ते एखाद्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर करा. आमचं जास्त होतं त्याच्यामुळे आम्ही मोठ्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर केलं होतं. आणि त्याच्यामध्ये अर्धा लिटर दूध टाकलं. 4 किलोला अर्धा लिटर दूध जास्त बरोबर होतं मापात. आम्हाला दूध अजून कमी वाटलं, आम्ही टाकलं अजून त्याच्यात दूध. आणि त्याच्यामध्ये सब्जाच्या बिया टाकल्या काही. सब्जा भेटतो ना दुकानमध्ये, ते सब्जा आणायचा, तो रात्रभर भिजत 4-5 घंटे भिजत टाकला तरी होऊन जातो. आणि तो मस्त त्याच्यामध्ये मला वाटत तसं तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. रोज सिरप टाकते मी 4-5 चमचे आम्ही त्याच्यामध्ये. तुम्हाला अजून जास्त लागणार तुम्ही अजून टाकू शकता, त्याच्याने खूप मस्त टेस्ट लागते मिल्कशेकची. मस्त असं व्यवस्थित हलवून फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवा किंवा तुम्ही बर्फ पण टाकू शकताय. ग्लासमध्ये ट्रान्सफर करून घ्या व नक्की ट्राय करा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.